आज दत्तगडावरती हा दहीहंडीचा उत्सव मोठ्या आनंदाने संपन्न झाला आहे. खरं तर महाराष्ट्रात आणि देशभरामध्ये कृष्ण जन्म उत्सव आणि दहीहंडीचा कार्यक्रम मोठ्या आनंदाने संपन्न होतो आहे आणि मला सांगायला आनंद आहे की अकोल्यातील सर्वात मोठा दहीहंडीचा कार्यक्रम या दत्तगडावर मुकुंद महाराज यांच्या नियोजनानं होतो. एकदा मुकुंद महाराजांनी त्यांच्या टीमसाठी टाळ्या वाजवून भव्य दिव्य असं श्रीकृष्ण मंदिर साकारलं गेलं. भगवान श्रीकृष्ण जन्माष्टमीला या मंदिरामध्ये येऊन विराजमान झाले आणि त्याच्यानंतर हा पाच दहा वर्षापासून जो दहीहंडीचा कार्यक्रम होत असतो त्याच्यात आज दुग्ध शर्करा योग हा श्रीकृष्ण विराजमान झाल्यानंतर पहिल्यांदाच हा दहीहंडीचा कार्यक्रम होतोय. एवढं मोठं पावसाचं वातावरण असतानाही तुम्ही सगळेजण उपस्थित राहिला, एकदा तुमच्यासाठी टाळ्या वाजवा. आणि सारेगमापा ऑर्केस्ट्रा आणि त्यांच्या टीमनं तुमचं सुंदर असं मनोरंजन केलं. तुम्ही सगळ्यांनी नाचून आनंद घेतला. कदाचित माझी बायको माझ्या कानात सांगत होती तुम्ही उशिरा आलो मग त्यामुळे आम्हाला नांदा नाचायला लागलं. तुमच्या सगळ्यांसाठी एकदा टाळ्या वाजवा. आजचा हा उत्सव आपल्याला सगळ्यांना मनामनात भरून राहील यासाठी ज्यांनी ज्यांनी परिश्रम घेतले त्यांचे सगळ्यांचे मनापासून आभार मानतो. खरं तर दत्तगडाचं असंच कार्य वृद्धिंगत होत राहणार आहे. इथं मुकुंद महाराजांकडनं जनसेवेचं जे व्रत घेतलंय, मग इथं आमचा मानस आहे की येणाऱ्या पांथस्थाला भोजन दोन वेळाचं भेटावं, इथं जो निरा निराधार आहे त्याला आश्रय भेटावं, इथं ह्या मंदिरामध्ये बाकी अजून म्हणजे श्रीकृष्णाच्या असंख्य लीला आपल्याला पाहायला भेटणार आहे, जे भगवान श्रीकृष्णाने निर्माण केलंय आणि जे आमच्याकडनं करून घ्यायचंय ते सगळं सगळं ह्या दत्तगडावरती होणार आहे. हे सत्कार्य होण्यासाठी हे ईश्वरानं आम्हाला ताकद दिली आहे आणि त्या ईश्वराने दिलेल्या ताकदीचा आम्ही उपयोग ह्या जनसेवेसाठी करू, हा ह्या निमित्तानं शब्द देतो आणि थांबतो. जय श्रीकृष्ण.
तुम्ही बघत आहात akole times, खबर प्रत्येक क्षणाची. आमच्या फेसबुक पेजला लाईक करा आणि यूट्यूबवर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.